ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सोमनाथपूर येथील गायरान जमीन गोरगरिबांना द्यावी, बहुजन विकास अभियानाची निवेदनाद्वारे मागणी. सोमनाथपूर येथील 16 एकर गायरान जमिनीवर गोरगरीब भटके विमुक्त दीनदलितांना यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत रमाई घरकुल योजनेतून घरे देण्याची मागणी बहुजन विकास अभियानाने क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्याकडे व उदगीरचे उपजिल्हाधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे.
सोमनाथपूर येथे सर्वे नंबर 59 मधील 16 एकर जमीन गायरान आहे. दीनदयाळ उपाध्याय या योजनेअंतर्गत जमिनी खरेदीसाठी जी रक्कम दिली जाते ती रक्कम प्रशासनाला सर्व समाजातील गरजवंतांना तात्काळ देण्यात यावी. कारण आज एका घरामध्ये चार चार कुटुंब नाईलाजाने जागा नसल्याने एकत्रितपणे वास्तव्य करत आहेत. गायरान जमीन शिल्लक असताना ती जमीन भूमाफियांच्या तावडीत सापडू नये, गावालगतची जमीन ही लोकांना घरासाठी देण्यात यावी अशी रास्त मागणी बहुजन विकास अभियानाच्या वतीनं करण्यात आली. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, महिला आघाडी प्रमुख ज्योती एकुर्रेकर, प्रसिद्ध प्रमुख संजय राठोड, मानसिंग पवार, ज्ञानेश्वर पवार, सुभाष राठोड, लक्ष्मण आडे, विजय अलोरे, आकाश पाटील, रवी डोंगरे, अनिल भोसले, पांडुरंग मटके, शेख सरोवर आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.